आता माझ्याबरोबर हे पिल्लू पण आहे आणि होऊ शकतं जगभ्रमंतीला जाण्याचं आत्ताच त्याला तुमच्याकडनं शिकायला मिळणार आहे म्हणून ते आलंय व्हिडिओत.
हरकत नाही.
<laughs>
बाळकडू, बाळकडू.
येस. <laughs> सो प्रवीण काका, माझा पुढचा प्रश्न होता की तुम्हाला एवढ्या प्रवासामध्ये चांगले वाईट जे अनुभव आले त्याच्याविषयी काहीतरी सांगा.
<chuckles>
कसे अनुभव आले तेही सांगा.
हां. खरं सांगायचं तर वाईट अनुभव आलेले नाहीत.
ओके.
जे काही अनुभव आले ते चांगलेच अनुभव आले आणि अनुभवांची जी व्हरायटी आहे ती खूप प्रचंड आहे. उदाहरणार्थ, जेव्हा आपण अनोळखी लोकांच्या घरी राहायला जातो ॲज अ गेस्ट म्हणून, तेव्हा जे आदरातिथ्य मिळतं त्यांच्याकडे ते इतकं प्रचंड सुखावह असतं की विचारता सोय नाही.
हां.
किंवा एखादी तुम्ही जेव्हा वास्तू बघता, फॉर एक्झाम्पल मी फत्तेपूर सिक्रीला आता नुकताच गेलो होतो आणि फत्तेपूरमध्ये सिक्रीमध्ये घुसल्याबरोबर मला जो अकबराचा महल होता तो इतका आवडला, तर गाईड मला विचारत होता की साहेब साहब आपको गाईड चाहिए क्या?
हां.
मी त्याला म्हटलं नको रे, मला आज गाईड नकोय, मला फक्त ह्या वास्तूमध्ये ऊन आणि सावली यांनी जो खेळ मांडला आहे तो बघायचा आहे.
हं.
हा एक अनुभव चांगला होता. म्हणजे वास्तूबद्दलचे अनुभव येतात, नंतर लोकांबरोबरचे अनुभव येतात आणि कर्मधर्म संयोगाने मला फक्त चांगलेच अनुभव आलेले आहेत. म्हणजे अगदी औषधापुरता सुद्धा एखादा वाईट अनुभव आलेला आहे असं मला झालेलंच नाहीये कधी.
नाही आठवत.
हं.
वॉव!
हं, हं.
हे म्हणजे खरोखर इतकं पॉझिटिव्ह आहे ना. आणि मगाशी जसं तुम्ही म्हणालात, तर मला आठवत होतं की एक आपण जे युनिव्हर्सला देतो ना ते आपल्याला परत येतं. हल्ली लॉ ऑफ अट्रॅक्शन खूप शिकवला जातो असा. पण खरं तर आपल्या बालपणापासनं आपल्या आजी आजोबा वगैरे सगळ्यांनी घरात हे शिकवलेलं असतं की नेहमी चांगलं बोला, चांगलं द्या, तुम्ही जे द्याल तसं तुम्हाला जग वागवेल.
हो, हो, हो. हं.
तर या एका थॉटवर मला वाटतं सगळं बॅकपॅकिंग चालतं.
मिळेल, मिळेल. हो.
बरोबर आहे का?
अगदी खरं आहे तुझं. आणि दुसरा एक अमेरिकन रिसर्च असा झालेला आहे की every sixth person in your connection he could be close to you. म्हणजे सहावा माणूस जो असतो तो तुमच्या ओळखीचा असतो, असं काहीतरी एक अमेरिकन रिसर्चनी हे मांडलेलं आहे, फंडामेंटल्स मांडलेले आहेत. तसं सुद्धा वाटतं की कुठे ना कुठे आपलं कनेक्शन लागत जातं आणि positive vibes, positive energy brings always a positive things in your behaviour, असं मला म्हणायला लागेल.
Okay. That's so sweet of you.
हं. हां.
असं कधी झालं का की तुम्ही ठरवलं की मला जायचंय इथून अमुक ठिकाणी आणि मध्येच तुमचा रस्ता चुकला किंवा तुम्ही भलत्याच ठिकाणी पोहोचलात, असंही कधी झालं का?
असं अल्मोस्ट झालेलं नाहीये. ऑलमोस्ट झालेलं नाहीये. कारण याचं कारण असं आहे, की मी जिथे जायचे तिथल्या टोपोग्राफीचा फार उत्तम प्रकारे अभ्यास केलेला असतो. त्याचं मॅपिंग केलेलं असतं.
ओके.
तिथलं टेरेन काय आहे? तिथे आपल्याला नक्की काय करायचंय? नक्की कसं बघायचंय? कारण remember one thing, backpacking is not freelancing.
हां.
There is an element of direction. But once you reach to that particular destination, it all depends upon how much you can absorb.
हं.
For example, मी जेव्हा अनुराधापुरा श्रीलंका येथे गेलो होतो, तेव्हा मला श्रीलंकेचा बॅकड्रॉप हवा होता, की गौतम बुद्ध किंवा बुद्धिझम जो तिथे फोफावला गेला, तर त्याचे आज काय अवशेष आहेत तिथे?
हं.
गौतम बुद्ध होता, तिथे अनुराधापुरा आणि पुरुननुरा नावाच्या 2 वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत आणि तिथे हा कसा म्हणजे पूर्वीचं कसं त्यांचं लाईफ होतं किंवा त्यांच्यामध्ये किती कलाकार मंडळी होते, त्यांनी जी मंदिरं बांधलेली आहेत, हे बघणं फार उद्बोधक होतं अगं.
हं. वॉव!
त्यामुळे आम्ही अंधारात फिरत नाही. जागरूक माणसाप्रमाणे चांगल्या प्रकारे अभ्यास करून जातो आणि जिथे चुकायची शक्यता खूप कमी असते.
ओके.
हां. त्यामुळे मला जायचं होतं एका ठिकाणी आणि मी जाऊन दुसऱ्या ठिकाणी पोहोचलो, असं इम्पॉसिबलच आहे बॅकपॅकिंगमध्ये.
असं कधीच
कारण तुम्ही उद्देशपूर्ती करताच बॅकपॅकिंग करतात. तुम्हाला जर बनारसला जायचं असेल, तर तुम्हाला बनारसचा रस्ता माहितीच पाहिजे.
नाही.
तुम्हाला डायरेक्शन माहिती पाहिजे. अधेमध्ये येणारे खाचखळगे माहिती पाहिजे आणि ते खाचखळगे कसे ओलांडायचे याचं थोडंफार नॉलेजही पाहिजे. हे सगळं करताना कधी आश्चर्यचकित होतो माणूस. फॉर एक्झाम्पल मी अ, अ, नुरिया इलिया नावाच्या एका गावात होतो आणि हे गाव 1075 मीटर उंचीवर आहे श्रीलंकेमध्ये. आणि आत्तापर्यंत मी जो स्लोप अनुभवला आहे खाली येण्याकरता, तो नॉर्मल स्लोप होता. पण मी 1075 मीटरवरनं 1.5 मीटर उंचीवर म्हणजे समुद्र सपाटीवर 60 मिनिटामध्ये आणि 40 किलोमीटरमध्ये आलो. तर याचं मलाच आश्चर्य वाटलं, की हा जो डिसेंट होता खाली उतरण्याचा, तो इतका जबरदस्त होता.
बापरे!
So I was not expecting it. म्हणजे मी तवांगला गेलो तेव्हा जी चढण होती आणि उतरण होती ना, ती याच्यापेक्षा सोपी होती असं मला वाटायला लागलं. त्यामुळे असे आश्चर्याचे धक्के मिळतात, पण तुम्ही चुकीच्या ठिकाणी नाही जाऊन पोहोचत.
हो. पण किती तुम्हाला भीती नाही वाटत का एकदम?
<chuckles>
साधं इथे रस्त्यात ॲक्सिडेंट झाला तरी आपल्याला भीती वाटते. <chuckles> किंवा कशाला साधं चढ-उतार जरी आले रस्त्याचे, तरी सुद्धा आपण त्या पाण्यात बसलेलो असताना काही लोकं जीव मुठीत घेतात, की "अरे बापरे!
वाटतं ना. हां. हां, हां, हां.
एवढी मोठं हे आहे." तुम्ही किती प्रवास केलाय मग तुम्हाला.
हो, हो, हो. पण कसं असतं माहिती आहे का मोहिनी, जेव्हा तुम्हाला भीती असते ना, तेव्हा तुम्ही जास्त अलर्ट असतात.
हं.
जेव्हा तुम्हाला भीतीच वाटत नाही, तेव्हा तुम्ही बिनधास्त होता. त्यामुळे कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये माझं ते कॅल्क्युलेशन चाललेलं असतं, की हा स्पीड जास्त होतोय.
हां.
कर्व्हवर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. समोरचा माणूस योग्य नाही वाटत मला. मग त्याला अव्हॉइड कसं करायचं? हा रस्ता थोडासा डेंजरस वाटतोय. मग तिथून पाठीमागे कसं यायचं? उदाहरणार्थ एला नावाचं एक गाव आहे आणि तिथे मी अज्ञात धबधबा बघायला गेलो होतो.
हां.
त्या धबधब्याचा रस्ता इतका कठीण होता आणि तिथे जाणारे लोकं इतके मोजके होते. तरीही मी गेलो होतो कारण माझ्या हातात वेळ होता 3-4 तासांचा.
हं.
आणि धबधब्यापासून मी 3 मिनिटाच्या अंतरावर होतो. पाण्याचा आवाज मला येत होता आणि रस्ता नव्हता.
हं.
एक मोठी 1.5-2 साधारणतः 1 ते 1.25 मीटरची अशी मला उतरून जायला लागणार होतं.
हं.
तिथे मला वाटलं, की मानकर इथे उडी मारणं म्हणजे थोडंसं डेंजरस आहे.
हं.
धबधबा बघितला तर आनंद मिळेल याच्या बाबतीत शंकाच नाही. पण माझ्या दुसऱ्या मनाने सांगितलं, "तुला जर परत येता आलं नाही तर?" मग मी ते कॅल्क्युलेशन केलं आणि मी ठरवलं, की आपल्याला हा रस्ता इथपर्यंत आलो, आपल्या आनंदात आहोत ना आपण, हरकत नाही. धबधबा पाहायलाच पाहिजे असं काही नाही. त्यामुळे कधी परत फिरायचं, कधी थांबायचं याचं साधारणतः जजमेंट येतं माणसाला, हळू-हळू येतं आणि मग तो एक कॅल्क्युलेटेड ॲडव्हेंचर्स करत असतो. माझे सगळे ॲडव्हेंचर्स हे कॅल्क्युलेटेड आहेत. मला सेफ्टी कव्हर किती आहे याचा साधारणतः अंदाज येतो. म्हणजे मी समुद्राखाली जेव्हा जातो, diving करतो, तेव्हा माझ्या आजूबाजूला जे लोक आहेत, ज्यांच्याकडे मी डायव्हिंगचा कोर्स घेतो, तिथले लोकांचं ट्रेनिंग काय झालेलं आहे, कसे बोलतायत, काय बोलतायत, त्यांचा कॉन्फिडन्स किती आहे, उद्या मला समुद्राच्या तळाशी जर प्रॉब्लेम झाला, तर मला ते रेस्क्यू करतील का?
ओके. <clears throat>
याचा साधारण अंदाज येतो अगं माणसांना. हे बॅकपॅकिंग हे आंधळेपणाने धाडस करण्याची गोष्टच नाहीये.
हं.
हं.
नाही, तुम्ही जातानाच तुमचं प्लॅनिंग परफेक्ट असतं, की काय-काय करायचंय, कुठे-कुठे जाणार आहे. फक्त एक्सप्लोरेशनचा भाग कुठे येतो, की माणसं तिथली माहीत नसतात, तिथलं कल्चर माहीत नसतं आणि तिथल्या जागा आपल्याला माहीत नसतात.
हो, हो, हो. हो. करेक्ट.
पण मला विचारायला आवडेल, की याच्यासाठी तुम्हाला बेसिक किती अभ्यास करावा लागतो?
हो, हो.
म्हणजे एक टूर डिझाइन करायची असेल, तर आधी तुम्ही किती दिवस तयारी करता, कशी करता ते पण सांगा?
हां. आता तुम्हाला कुठे फिरायला जायचंय याच्यावर ते सगळं अवलंबून आहे.
हं.
युरोप जो आहे तो खूप सिस्टमॅटिक देश आहे. बरोबर आहे? आणि युरोपमधल्या फॅसिलिटीज पण व्यवस्थित आहेत.
बरोबर.
त्यामुळे तिथे रिस्क एलिमेंट हे अत्यंत कमी असतं.
हं.
ओके. त्यामुळे मी साधारणतः 1-1.5 महिन्याचा जर अभ्यास केला त्या टेरेनचा, तर कदाचित मला काहीच प्रॉब्लेम येणार नाही युरोपमध्ये जाताना.
हां.
श्रीलंकेला जाताना एकच कंट्री होते आणि सगळं आपल्या ओळखीचे तामिळ लोकं आहेत वगैरे, वगैरे. तिथे मी खूप कमी अभ्यास करून गेलो होतो आणि माझा एक मित्र होता, त्याने मला गाईडलाईन्स पण दिल्या होत्या. म्हटलं ठीक आहे, विशेष अभ्यास नाही. पण फॉर एक्झाम्पल मला आता मध्य आशियात जायचं आहे.
हं.
अझरबैजान, इस्रायल किंवा हा जो प्रकारचा फ्रॅगमेंटेड रशिया आहे, अर्स्टव्हाईल USSR मधल्या ज्या कंट्रीज आहेत, तिथे भाषा हा एक प्रॉब्लेम आहे.
हां.
तिथे मात्र मला पद्धतशीर अभ्यास करून जायचं आहे आणि त्याच्या अभ्यासाला माझ्या अंदाजाने मला 2-3 महिने लागतील. कारण तिथे प्रत्येक देश हा एक स्वतःची आयडेंटिटी आहे.
बरं.
आणि मग त्या आयडेंटिटीमध्ये आणि प्रत्येक देश वेगवेगळा आहे.
बरोबर. हं.
ओके. आणि प्रत्येक देशाला व्हिसा वेगळा लागतो, त्यांची स्टाईल्स वेगळी आहेत, त्यांचं पॉलिटिकल सेटअप वेगळा आहे. इस्रायलचा पॉलिटिकल सेटअप वेगळा आहे, अझरबैजानचा वेगळा आहे. त्यामुळे असा मी अंदाज घेतो, की मला साधारणतः किती डीपमध्ये जायचंय ह्या पर्टिक्युलर देश एक्सप्लोर करताना. त्यामुळे त्याचा अंदाज हळू-हळू येतो, की आपण किती अभ्यास करून जायला पाहिजे ते.
नाही, पण याच्यासाठी म्हणजे हा जो अभ्यास आपण करतो, तर हल्ली आपण Google Maps किंवा सगळ्या मॉडर्न ह्याच्यावरती काय डिपेंड असतो.
हं. हो. बरोबर, बरोबर.
तर तुम्ही त्याच्याशिवाय पण पुस्तकं म्हणा, मॅप्स म्हणा, असं काही वापरता का?
हो.
किंवा प्रवासात पण असतं का तुमच्या बरोबर?
मॅप हां, मॅप्स मी एक्सटेन्सिव्हली वाचतो आणि ते सगळं बघूनच जातो.
ओके.
कारण म्हणजे नकाशापासूनच माझ्या प्रवासाच्या आखणीला सुरुवात होते.
हं.
फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ मला एशियामध्ये जायचं आहे.
हां.
तर मी त्या कंट्रीमध्ये एक प्रश्न टाकतो, की 10 things to do in this particular country or 20 things to be seen in this particular country.
हं.
त्यामुळे ही इन्फॉर्मेशन कधीच चुकीची होत नाही.
हं.
कारण it is a gathered knowledge presented by the world. Okay.
हं.
मग मी त्या 20 पैकी 10 टॉप कोणते आहेत, जे बघितलेच पाहिजे, असे निवडतो.
हां.
ते निवडल्यानंतर प्रत्येक जागेचा इंडिपेंडेंटली अभ्यास करतो आणि मला जे बघायचं आहे, ते इथे मला मिळेल का?
हं. हं.
उत्तर हो असेल, तर मी ती जागा फिक्स करतो. आणि असं करत, करत, करत मी माझं
हां.
प्लॅन तयार करतो.
ओके.
आणि मग एकाच रिसर्च, एकाच वेबसाईटवर अवलंबून न राहता कधी मी लोनली प्लॅनेटचा आधार घेतो, कधी हे आणि त्या बाबतीतली सगळी इन्फॉर्मेशन मी एका ठिकाणी कलेक्ट करत जातो.
हं.
एकदा ती वाचून घेतली, की ती माझ्या डोक्यामध्ये व्यवस्थित बसते. आणि जोपर्यंत मग मी त्या देशामध्ये, त्या शहरामध्ये जात नाही, तोपर्यंत मी तो कागद परत ओपन करत नाही.
हं.
आणि मग ज्या दिवशी मला जायचं असतं, की आज मला ताशकंद एक्सप्लोर करायचा आहे, तर आपण ताशकंदचं काय वाचलं होतं?
हां. हं.
हे, हे वाचलं होतं. मग मी तो डेटा आणि तिथली लोकल माणसं यांच्याशी सांगड घालतो आणि माझं ॲक्चुअल फिजिकल बॅकपॅकिंग तेव्हा सुरू होतं.
हं. हं. वॉव!
माझ्या असं लक्षात आलं आहे, की इंटरनेटवर फक्त 50-60% माहिती आहे.
बरोबर.
अजूनही. ओके. आणि जी जी ॲडिशनल माहिती आपल्याला हवी असते ती लोकलीच तुम्हाला कलेक्ट करायला लागणार.
हो.
उदाहरणार्थ मी आत्ता जो एक धबधबा बघायला गेलो होतो, तो कुठेही नकाशावर नाही, कुठेही दाखवलेला नाही.
हां.
पण तिथल्या मला एकाने सांगितलं, की "तुझं हे सगळं झालं आणि तुझ्याकडे 2-3 तास उरले, तर तू हे एवढं पाहून ये. तुला ते आवडेल कदाचित."
हं.
कारण त्याला माहीत झालं, की ह्या माणसाला ट्रेकिंगची आवड आहे. याला स्मॉल हायकिंग पाहिजे आहे आणि तो हायकिंग या कारणाकरताच इथपर्यंत आलेला आहे.
हं.
त्यामुळे लोक तुम्हाला मदत करतात. हं.
क्या बात है! हे किती छान आहे. मला पुढे तुम्हाला म्हणजे एक महत्त्वाचा प्रश्न आहे, की प्रवासात तडजोड पण खूप करावी लागत असेल.
प्रचंड मोठ्या प्रमाणावर तडजोड करायला लागते, त्याच्याबद्दल वादच नाही. पहिली तडजोड म्हणजे खाण्यापिण्यातली आहे.
हां.
हां, म्हणजे आपण आपल्याला सकाळी म्हणजे एखाद्याला जर सकाळी चहाची सवय असेल आणि बॅकपॅकिंग करताना तुम्हाला चहा मिळाला नाही, तरीही विदाऊट चहा तुम्हाला तुमचा दिवस सुरू करता यायला हवा.
<chuckles> हां. हां.
त्याच्याबद्दल शंकाच नाही. किंवा तुम्हाला तुमच्या जेवणाच्या आवडी-निवडी बाजूला ठेवायला लागतात. किंबहुना तिथे लोकं कसं जगतात त्याप्रमाणे तुम्ही जगण्याचा हे करायला पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे. तिथलं लोकल फूड खायला हवं आणि तिथला आनंद तिथेच घ्यायचा पाहिजे. Basically you should be able to live in present.
Good.
आणि हे प्रेझेंट टेन्समध्ये जगणं हेच सगळ्यात महत्वाचं आहे. तिथे जाऊन तिथल्यासारखं जगा. पॅरिसला गेल्यानंतर इंडियन फूडची अपेक्षा न करता ते जे खातात ते बघा. आफ्रिकेमध्ये गेल्यानंतर फिश अँड चिप्स जर तिथे खात असतील तर ते टेस्ट करा. लंकेमध्ये गेल्यानंतर राईस अँड करी जर तिथलं लोकल फूड असेल तर ते खा. त्यामुळे जिथे जाल तिथल्यासारखं जगण्याचा प्रयत्न करा.
राइट.
आणि हे करत असताना मनाला मुरड घालायला लागते, कधी पोट भरत नाही, कधी दिवसभरात तुम्हाला जे जे बघायचं होतं ते नीट बघता येत नाही, प्रत्येक वेळेस घाई असते. पण ही तडजोड मला मान्य असते. ज्याला तडजोड करता येणं शक्य आहे, त्यानेच बॅकपॅकिंग करावं.
या मताचा मी आहे.
क्या बात है! मला का हा प्रश्न विचारावासा वाटला, कारण की आपल्याकडे साधं घरात सुद्धा आपण दुसऱ्या माणसासाठी तडजोड करताना 10 वेळा विचार करतो, की नकोच ते.
हं.
<chuckles> पण ही एक मूलभूत आपली खरं तर देणगी आहे, की तडजोड आणि लवचिकता या दोन गोष्टी ह्या माणसाच्या स्वभावाला दिलेली देणगी आहे.
हां, हां, हां. हं. हं, हं, हं.
पण त्याचा वापर खूप ठिकाणी होत नाही.
हं.
तर मला इथे माझ्या व्ह्युअर्सना जरूर हे सांगायला आवडेल या निमित्ताने, की प्रवास आपल्याला काय देतो हा मी पुढचा प्रश्न प्रवीण जींना विचारणार होतेच.
हं.
पण या निमित्ताने या दोन महत्त्वाच्या गोष्टी मला इथे अधोरेखित कराव्याशा वाटतात, की एक तर बाकी समृद्धी वगैरे ज्ञान आणि सगळं इतर गोष्टी आहेत, पण स्वभावात तडजोड आणि लवचिकता, जे खरं तर एरवी निगेटिव्ह पॉइंट्स म्हणून बघितले जातात, की कोणी कॉम्प्रोमाइज केलंय, कोणी.
हां. मी तुला याच्याबद्दल सांगतो. हां, तू जे आता कंपॅरिझन केली ना, घरातली तडजोड आणि बाहेरची तडजोड, हे 180 डिग्री अपोझिटचे विषय आहेत.
हां. अच्छा.
घरात आपण तडजोड करत नाही, कारण आपण इतरांना ग्रांटेड धरलेलं असतं.
बरोबर.
त्यामुळे tend to bend less even if you can bend it.
हं.
पण बाहेर तसा प्रकार नाही ना. Who cares for you? Backpacking करणं म्हणजे जंगलात जाण्यासारखं आहे. आणि मग जंगलामध्ये तुम्हाला कधी-कधी चॉईसेस खूप लिमिटेड असतात.
राइट.
तुम्हाला जर राईस अँड करी मिळत असेल आणि वरण-भात मिळत नसेल, तर you have no choice than to fill your stomach.
<clears throat>
म्हणजे तडजोड sometimes become a compulsion of the day.
येस.
It is a order of the day.
<unintelligible>
As a matter of fact, when you backpack, it becomes order of the day to compromise as much as possible and enjoy the present. Why you are तुम्ही तुमच्या आनंदाकरता तडजोड करत असतात. तुमचा आनंद कशात आहे? तिथे जाऊन तिथल्यासारखं जगणं याच्यात आहे. बरोबर की नाही? युरोपमध्ये गेल्यानंतर पुरणपोळी मागणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मी मानतो.
<chuckles> खरं आहे.
कारण पुरणपोळी खायची असेल नाशकात खा ना किंवा आपल्या आपल्या देशात.
<laughs>
तिथे जाऊन काय? म्हणजे बरेचसे टुरिस्ट लोकं जणू काही आमरस खाण्याकरता पॅरिसला जातात. अरे काय अर्थ आहे का? तिथलं जेवण तुम्ही एन्जॉय करा ना.
<laughs>
आणि विचार करा ना, की ते केल्यानंतर तिथे जे फूड मिळतं, त्याच्यातनं किती आनंद मिळतो याच्यातनं. आफ्रिकन खाणं वेगळं आहे, अरेबिक खाणं वेगळं आहे. आणि म्हणजे मी त्याला तडजोड म्हणतच नाही. मी त्याला म्हणतो take the life as it comes and enjoy the present, enjoy the present.
Comes right.
ते फार महत्वाचं आहे.
राइट.
हं.
तुम्ही आत्तापर्यंत आता म्हणजे मगाशी बोलण्यात तुमच्या आलं, की तुम्ही स्कूटरवरून आत्ता गेला होतात ना प्रवासाला?
हो, हो, हो.
तर असं तुम्ही याच्या आधीही केलं होतं?
करेक्ट.
हो. वर्षभरापूर्वी मी नाशिकवरनं गाडीला किक मारली आणि 55 दिवस प्रवास करत होतो.
हां. हां.
नाशिकवरनं गुजरातला गेलो, गुजरातवरनं राजस्थानला गेलो, राजस्थानहून जैसलमेर, पाकिस्तान बॉर्डर करत, करत, करत व्हाया मेरठ मी ऋषिकेशपर्यंत गेलो. आणि ऋषिकेशपर्यंत गेल्यानंतर मनाला प्रश्न विचारला, की "मानकर, तुला पुढे जायचंय की घरी जायचंय?" कारण जवळ-जवळ 45 दिवस झाले होते.
हां.
तर एक मन म्हणालं, की "मानकर, झाली तेवढी मजा बास झाली आता, तू घरी जा." दुसरं मन म्हणत होतं, का नाही? माझं ओरिजिनल प्लॅन तर ऋषिकेशवरनं नेपाळला जाण्याचा आहे आणि नेपाळवरनं खाली येऊन बिहारमध्ये येण्याचा आहे.
हं.
मग मी एक दिवस फक्त गंगेच्या तीरावर भटकलो हं, तीरावर. 8 तास चालत होतो मी गंगेच्या तीरावर, ऋषिकेशला जंगलामध्ये आणि ह्याच विषयावर विचार करत होतो आणि नदीचं सानिध्य पण एन्जॉय करत होतो, जे कुणीही करत नाही ऋषिकेशला जाऊन.
हां. बापरे! एकटे? हां.
ते मी केलं आणि नंतर मला संध्याकाळी उत्तर मिळालं, की "मानकर, जेवढं झालं तेवढं बास झालं. आता तू घरी जा."
घरी जा.
मी तिथे माझा प्लॅन बदलला आणि व्हर्टिकली ऋषिकेश, आग्रा, मेरठ, आग्रा, आग्र्यावरून इंदोर, नंतर मध्ये ग्वाल्हेर वगैरे करत, करत, करत नाशिकला आलो. त्यामुळे माझा जवळ-जवळ 90 दिवसाचा प्रवास 55 दिवसात आटोपला मी. पण याच्यातही मला आनंद मिळाला. कधीही कोणत्याही गोष्टीचा अट्टाहास करायचा नाही. ओके. अट्टाहास केला, की तुम्हाला प्रॉब्लेम समोर येतील. मन काय सांगतं ते सांगा. You should do the activity as long as you enjoy it.
हं.
आणि you are not exposed to unnecessary risk. त्याच्यातच बॅकपॅकिंगमध्ये मजा आहे. तुझा विश्वास नाही बसणार, 55 दिवसाच्या प्रवासामध्ये मी कुठेही हॉटेल बुकिंग केलं नव्हतं.
हं.
पण मला 55 दिवसाच्या प्रवासामध्ये 49 दिवस मला होस्ट मिळत गेले. कारण जेव्हा मी प्रवासाला बाहेर पडतो, तेव्हा माझं मित्रांचं नेटवर्किंग ऑन होतं आणि मग प्रत्येकजण मला सांगतं, म्हणजे उदयपूरला मी चाललो होतो. उदयपूर जवळ-जवळ 150 किलोमीटर होतं आणि एकाचा फोन आला, की "मानकर, तुझी उदयपूरमध्ये व्यवस्था झाली आहे का?" म्हटलं, "नाही झाली." म्हणे, "मी अशा-अशाशी बोलतो, तुला मी त्याचे लोकेशन पाठवतो आणि तू त्यांच्याकडे जाऊन राहा."
हं.
मी हो म्हटलं. त्याने माझ्याशी तो बोलला, माझं उदयपूरचं कॅम्पिंग फक्त 2 दिवसाचं होतं. मी तिथे 4 दिवस राहिलो.
वॉव!
हां. आणि नवीन मित्र मिळवले. टोटल 49 दिवस मी ज्यांचा माझी आधी ओळख नव्हती, जे माझ्या मित्राचे मित्र, मित्राचे मित्र असे सगळे लोकं होते, त्यांच्याकडे मी राहत गेलो आणि हा अनुभव इतका आनंद देणारा आहे. नवीन मित्र मिळवणं आणि ते मेंटेन करणं, त्यांच्याशी संपर्कात राहणं आपलं काम झाल्यानंतरही, ही फार महत्त्वाची बाब आहे.
आणि ती मी केली. 49 दिवस मी लोकांकडे राहत होतो आणि लोकांनी दिलेलं प्रेम हे आपले नातेवाईक काय देतील असं त्यांनी मला प्रेम दिलंय. कारण होतं कसं माहितीये का, नातेवाईकांकडे राहिलं की एक अपेक्षांचं ओझं असतं.
क्या बात! बरोबर.
तुमच्यावर किंवा तुमच्या समोरच्या ह्याच्यावर. जिथे तुमची ओळखच नाही, ते काय तुमच्याकडनं अपेक्षा करणार? ते तुम्हाला पांथस्थासारखं ट्रीट करतात आणि they take pride in it.
हं.
त्यांना मला सकाळचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण देण्यामध्ये त्यांनाच जास्त आनंद मिळतो. मला तर मिळतोच, त्याच्याबद्दल वाद नाही. माझा दिवस निघून जातो. पण त्यांना जो आनंद मिळतो, की एक वाटसरू आपल्याकडे येतो, आपल्याशी कुटुंबाशी संपर्क साधतो, 4 दिवस आपल्याकडे आपल्या बरोबर राहतो, त्याचं नॉलेज शेअर करतो, आपलं ऐकून घेतो. कारण मी पण अफाट प्रेम करतो. म्हणजे माझं कनेक्शन समोरच्या माणसाबरोबर तिसऱ्या-चौथ्या मिनिटाला सॉलिड झालेलं असतं.
होतं. बरोबर.
हे जे इंटरपर्सनल स्किल्स आहेत ना, ही फार महत्वाची आहेत.
<chuckles>
त्यामुळे असं आयुष्य चाललेलं असतं. हे फार महत्वाचं आहे.
हे किती छान आहे की पण मला इकडे विचारायला आवडेल हां, मानकर काका, की सुरुवातीला तर असं नव्हतं ना? म्हणजे आता तुमचं नेटवर्क तयार आहे, आता तुम्हाला मदत मिळते. पण पहिले-पहिले जेव्हा तुम्ही बॅकपॅकिंग करत होतात, तेव्हा तुम्हाला कुठे मदत मिळायची?
हं. हं.
किंवा ते दिवस कसे होते? का तुम्हाला शोधावं कुठे जाऊन थांबू?
इथे असं आहे हां, हां, हे सगळं ना रेसिप्रोकेटिंग आहे.
हं.
मी जेव्हा प्रवास करत नव्हतो, तेव्हा couchsurfing.com नावाची एक साईट आहे किंवा अजून एक होस्टेलर्सची साईट आहे. तर मी तिथे रजिस्टर केलं होतं.
हं.
मी आणि उल्काने असं ठरवलं होतं, की आपण कुठे जात नाही तो भाग वेगळा. पण लोकांनी आपल्याकडे आलं तर काय हरकत आहे?
हां.
मग मी आफ्रिकेमध्ये होतो, तेव्हा लोकं माझ्याकडे येऊन राहायला लागले.
ओके.
ओके. आणि नाशिकमध्ये सुद्धा लोकं येतात माझ्याकडे राहायला, एका दिवसाकरता, 2 दिवसाकरता. मी जे खातो ते ते खातात. आणि मी जे करत होतो ना ते विदाऊट एनी अपेक्षा, की मी तुझ्याकडे आलो की तू माझ्याकडे यायचं वगैरे, वगैरे असं काहीच नाही. तुम्ही एला जर ट्रीट केलं तर सी तुम्हाला मदत करेल. तुम्ही झेडला ट्रीट केलं तर एक्समध्ये एक्स तुम्हाला मदत करेल. हे असं-असं नेटवर्क वाढत जातं. जी मुलगी मून नावाची जी मुलगी आहे, तुला माहिती आहे ती, आपली जी मून आहे ना, ती युगांडामध्ये माझ्याकडे 8-10 दिवस येऊन राहिलेली आहे.
हो.
आणि मी तिला माझ्या खर्चानं, म्हणजे माझ्या कंपनीच्या खर्चानं अख्खं म्हणजे युगांडा कंट्री दाखवलेली आहे. पण तेव्हा मी कधीच अपेक्षा केली नव्हती, मी कधी काळी मूनकडे जाईन वगैरे. आत्ता रिसेंटली 10-12 वर्षानंतर मी जेव्हा स्पेनमध्ये गेलो होतो, तेव्हा मूनला जस्ट लिहिलं की असा-असा मी स्पेनमध्ये येतोय, तू असशील का तुझ्या गावाला? ती म्हणे, मी असेल नसेल तो भाग वेगळा, तू ये बिनधास्त आणि माझ्या डेट्स कळव. ओके.
हं.
मी मूनकडे जवळजवळ मूनच्या टेरिटरीमध्ये 5 ते 6 दिवस होतो.
हं.
तुझा विश्वास नाही बसणार, मून ची आई तिथपासनं 200 किलोमीटर वर राहते. मी 2 दिवस तिच्या आईकडे जाऊन राहिलेलो आहे.
<chuckles>
त्यामुळे असं डेव्हलप होतंय. आता मूनचा जो फियांसी आहे सध्या, तो स्टीव्ह नावाचा, तो ऑस्ट्रेलियन आहे.
हो.
हं. आता मूनचा तो जो मित्र आहे, तो जरी स्पेनमध्ये असेल, तरी ऑस्ट्रेलियामधले मी माझे दरवाजे उघडलेले आहेत.
हं.
जर मी ऑस्ट्रेलियात गेलो, तर स्टीव्हच्या घरी जाऊन येणार.
<laughs> बरोबर. पण तुम्हाला काय मानकर मानकर काका, मला प्रश्न विचारायला आवडेल, की मुळातच मग तुमच्यात एक अशी साहसी वृत्ती होतीच का तुम्ही ती डेव्हलप केली?
हे जे नेटवर्किंग आहे ना हं?
कारण की हे सगळं मानसिक पातळीवर पण किती काय कॉन्फिडन्स लेव्हल तुम्हाला केवढी न्यावी लागेल हे सगळं करायला. यात I can imagine this.
नाही, माझ्या अंदाजाने साहसी वृत्ती माझ्यात पहिल्यापासूनच आहे.
हं.
म्हणजे मला जेव्हा मॅनेजमेंटचं शिक्षण देण्यात आलं क्रॉम्प्टन ग्रीव्हज तर्फे, तेव्हा आम्हाला पाचगणीला नेलं होतं आणि तो कडा दोर पकडून उतरायचा होता, कडा.
हां. हं. हां, हां.
This was first time in my life की मी कधीही ते रॅपलिंग केलेलं नाहीये. हं. आणि माझ्या बरोबरचे जे 30-35 जण होते, एव्हरीबडी वॉज वेटिंग की कोण जाईल पहिल्यांदा. अरे म्हटलं व्हा तुम्ही बाजूला and I was the first person to go down without any experience.
हं. बापरे!
हां, म्हणजे ही एक रिस्क टेकिंग ॲटिट्यूडच आहे. आणि दुसरा रिस्क टेकिंग ॲटिट्यूड कसा डेव्हलप झाला माहिती आहे का? Himalaya poses a huge amount of challenge on your personal capacity, म्हणजे शारीरिक कॅपॅसिटी आणि तुमची मानसिक कॅपॅसिटी. जेव्हा तुम्ही हिमालयात ट्रेकिंग करता ना, तेव्हा तुम्हाला प्रत्येक पुढचं पाऊल रिस्की असतं, की दगडावरून आपला पाय घरंगळेल का किंवा जास्त आईस झाला तर काही प्रॉब्लेम होऊ शकेल का?
घरंगळेल का?
समोर बर्फाचा पहाड दिसतो आहे आणि तो आपल्याला 12च्या आत क्रॉस करून परत खाली उतरायचं आहे, कारण 3-3:30 वाजता वादळं सुरू होतात, असं गाईडनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला लागलेला दम हे ते करत तुम्ही पुढे जातच राहणं गरजेचं आहे. किंवा माणसांबरोबर एक्सपेरिमेंट करण्याचा माझा छंदच आहे.
क्या बात है!
<chuckles> त्यामुळे आवडतात मला ही सगळी लोकं आणि धाडस करणं तर काय आता म्हणजे तुला खरं सांगू का मोहिनी?
<chuckles> रक्तात आहे असं.
हां, मला एक लक्षात आलं आहे, भीतीच्या पलीकडे खरा आनंद आहे.
<chuckles>
जर तुम्ही आनंद शोधायचा प्रयत्न केला ना, तर ज्या दिवशी तुमच्या मनातल्या सगळ्या भीत्या नाहीशा होतील आणि तुम्हाला कसलीच भीती वाटत नाही, इन्क्लुडिंग मरण येणं, मग तुम्ही खऱ्या अर्थाने आनंदाने जगायला सुरुवात करतात.
हं.
कारण भीतीच नाही ना कसली. मग तुम्हाला कळतं, की हा आनंद कशात आहे. हा जो वारा वाहतोय तो अंगावर घेण्यात आनंद आहे. 30-45 डिग्रीचा जो ॲक्सेंट आहे त्याच्यात आनंद आहे.
धर्मनिरपेक्ष माणूस होतो. तुम्हाला बुद्धाचे अनुयायी पण तेवढेच आणि अल्लाचे अनुयायी सगळे सेम लेव्हलवर येऊन जातात. धर्मनिरपेक्ष झालं की फक्त माणुसकी उरते. मग ही माणुसकी तुम्ही प्रत्येक ठिकाणी टेस्ट करत जाता. मग समोरचा माणूस जर माणुसकीला रिस्पेक्ट देत असेल, तर तुम्ही द्यायला सुरुवात करता. मग reciprocation starts. Then you mingle with each other. मग तुम्ही सायकॉलॉजिकल लेव्हलला तुम्ही एकत्र येतात आणि मग थिंग्स इव्हॉल्व, थिंग्स इव्हॉल्व.
This is fabulous actually.
म्हणजे आता
<chuckles> हे ग्रेट आहे खूप.
हं? <chuckles> हं.
<laughs>
आणि you should allow things to evolve. Don't arrest them when they are evolving. Okay. That is very important. म्हणजे मनात भीती नाही म्हटल्यानंतर let it happen anything. काही प्रॉब्लेम नाहीये. अशी जेव्हा भावना तुमच्या मनात येते, तेव्हा you become more open to the new things to come inside.
world. Yes.
हां. आणि मग ते डायजेस्ट होत जातं. तुम्ही त्याच्यावर विचार करता. मग कधी-कधी तुम्ही आध्यात्मिक पातळीवर सुद्धा येऊन एक प्रकारचं वेगळं समाधान मिळतं. म्हणजे मी हे सगळं का करतो? तर मला हे सगळं बॅकपॅकिंग हे मेडिटेटिव्ह वाटतं. It is a kind of a meditation for me.
Wow!
म्हणजे अनुराधापुराच्या रुइन्स पाहिल्यानंतर मला वाटलं हे सगळंच भयानक, फारच भन्नाट आहे हो. आपण हा हिंदू धर्म, हिंदू धर्म घेऊन बसलोय, पण बुद्धिझम किती फोफावला आहे. त्या बुद्धिझममध्ये काहीतरी पॉवरफुल मॅग्नेटिक असल्याशिवाय लोकं विनाकारण त्याला फॉलो नाही करणार. हे रिअलायझेशन जेव्हा येतं ना, ते फार प्रगल्भ विचारांकडे तुम्हाला नेतं.
खरं आहे.
तर ही साहसी वृत्ती असायलाच हवी तुमच्या मनामध्ये. जो साहस करत नाही तो टुरिझम करतो. जो साहस करतो तो बॅकपॅकिंग करतो.
<chuckles>
कारण टुरिझम म्हणजे कोणाचं तरी बोट पकडायचं.
क्या बात है!
बॅकपॅकिंग म्हणजे स्वतःने स्वतःचं बोट स्वतःकरताच पकडायचं.
स्वतःच.
<laughs>
<laughs> हे खूप मस्त आहे.
असं आहे.